तर आज आपण हत्तीला शेपटी लावणे हा खेळ खेळणार आहोत. आपण फळ्यावरती हा हत्ती काढलाय, परंतु त्याला शेपूट काढलेलं नाही. तर ही शेपटी लावण्याचं काम मुलं करणार आहेत, परंतु त्याच्यापैकी एक मुलगा ज्याच्या डोळ्यावरती रुमाल बांधला जाईल आणि इतर मुलं त्याला सांगतील की शेपटी कुठं लावायची आहे. अशा पद्धतीने हा खेळ खेळला जाईल. रुमाल बांधा. एवढं जोरात नाही रे, डोळे त्याचे डोळे दुखतील की. या पुढे त्यांना पुढं आणा. खडू. हां, सांगा त्याला. मुलं फक्त. तसं नाही पाहायचं. हां हां, तसं पाहायचंच नाही, खाली पाहायचं.
खो खोच्या ग्राउंडवर घे. खो खोच्या, मी सांगतो, खो खोच्या ग्राउंड कर. घे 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 घे, सरळ घे घे घे. हा बस, थांब थांब थांब. वर घे थोडं, वर घे. हा, वर घे थोडं आणखीन. बस, वर खाली, वर खाली, वर वर वर. हा वर तिकडे घे, घे तिकडं. खो खोच्या ग्राउंड कर घे. हा, घे थोडं, थोडं घे, थोडं.
पण मला वाटतंय हत्तीची शेपटी खूपच लांब झालेली आहे. आता मुलींचा नंबर. हत्तीला बरोबर शेपटी काढता येत की नाही ते आपल्याला पाहायचंय. खडू घ्या, सांगा तिला. इथं मुलींनी खूप घाई केलेली आहे आणि त्यामुळे शेपटी व्यवस्थित ओढता आलेली नाही. म्हणून या आजच्या खेळामध्ये विजेता संघ ठरलाय मुलांचा. मग मुलांचं टाळ्या वाजवून एकदा अभिनंदन करूया.